नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कारागृह विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या निवडसूची नमुना निवड यादीतील उमेदवाराच्या दस्तावेज पडताळणीबाबतचं 2 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. लिपिक व लिपिक रिक्त पदे 2023 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर कारागृह विभाग सरळसेवा लिपिक वरिष्ठ लिपिक पदभरती 2023-24 अंतर्गत दिनांक 19/3/2024 ते 21/3/2024 या कालावधीत घेण्यात आलेल्या ऑफलाईन परीक्षेत प्राप्त गुणक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवाराची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन लिपिक एकूण 125 पदे व वरिष्ठ लिपिक 31 पदांची प्रवर्गनिहाय निवडसूची कारागृह विभागाचे mahaparikshan.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवाराच्या नावाची शिफारस दस्तऐवज पडताळणी, वैद्यकीय तपासणी व पूर्व चारित्र्य पडताळणीचे अधीन राहून करण्यात आली आहे. कारागृह विभागाचे लिपिक व वरिष्ठ लिपिक संवर्गातील निवड यादीतील नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑफलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तऐवज जसे शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधित पुरावा व इतर सर्व दस्तऐवज यांची मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी दोन साक्षांकित प्रतीसह स्वतः हा दस्तऐवज पडताळणीकरता खालील नमूद ठिकाणी व वेळ समक्ष उपस्थित राहायचं आहे. वरिष्ठ लिपिक या पदासाठीचा दस्तऐवज पडताळणी जी आहे तर ती 8 जुलै 2024 सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उमेदवारांचा नंबर असणारे 1 ते 31 उमेदवारांना अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुरक्षा सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे 1 यांचे कार्यालय, जुनी मध्यवर्ती इमारत, दुसरा मजला, पुणे 411001 या ठिकाणी हजर राहायचं आहे. लिपिक या पदासाठी 9 जुलै 2024 सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी 1 ते 40 या पदापर्यंतचे उमेदवार आणि लिपिक पदासाठीचेच 10 जुलै 2024 10 वाजून 30 मिनिटांनी 41 ते 80 उमेदवार. त्यानंतर लिपिक या पदासाठी 11 जुलै 2024 रोजी 10 वाजून 30 मिनिटांनी 81 ते 125 उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे दस्तऐवज पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि अर्ज त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्टमध्ये नाव आहे तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दिलेल्या तारखेला दिलेल्या पत्त्यावर वेळेमध्ये हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर व्हिडिओमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.